तो पूर्व पक्ष म्हणत असतो, समजा कुटस्थ आहे कशाबरोबर, तो काही दिसत नाही, मग कुटस्थ नावाची वस्तू आहे म्हणजे आत्मा आहे तरी मग त्याच्याकरता त्याची सिद्धी करून दाखवायला. संदयो किल वृत्तीनां भावाभावस्य भाषितः निर्विकारेणासौ कुटस्थ इति उच्यते. जेव्हा एक वृत्ती जाऊन दुसरी वृत्ती उत्पन्न झाली, हे ज्याच्याद्वारा प्रकाशित होत असते त्याला कुटस्थ असं म्हणतात. म्हटलं कुटस्थ आहे कशावर, मग त्याच्या का तस्मात् शास्त्र, मग या सर्वाचं ज्याच्याकडून प्रकाशन होत असते त्याला कुटस्थ असं म्हणतात. आपलं जे अंतःकरण त्याच्या वृत्ती, तेव्हा 25वा श्लोक. अंतःकरण तद्वृत्ती, अंतःकरणाच्या वृत्ती, अंतःकरणाच्या चार प्रकारच्या वृत्ती आहेत, मनबुद्धी चित्त आणि संकल्प विकल्प करत असेल तर काय म्हणायचं, चिंतन करत असेल तर चित्त, निश्चय करीत असेल तर बुद्धी, मनबुद्धी चित्त आणि अभिनिवेश घेत असेल तर वृत्ती. वृत्ती किती आहे? अंतःकरण एक. अंतःकरण त्याच्या वृत्ती साक्षी ते ज्ञान येतात. वेदांतशास्त्रामध्ये एकाच तत्वाला साक्षी, आत्मा, तंपद लक्ष, कुटस्थ असे नाव आहे. साक्षी नाव काय तर प्रकाश उदासीनत्वे स्वतः साक्षी, आपण राहून अन्याचं ज्ञान करून देतो म्हणून त्याला साक्षी असं म्हणायचं. अतद्व्यापृती आत्मा बरं का. कुठं निर्विकारानं कोणताही विकार त्याच्या ठिकाणी होत नाही म्हणून त्याला काय म्हणतात? आत्मा असं नाही, कुटस्थ असं म्हणायचं. एकाच तत्वाचे काय हे नावं जरी भिन्न भिन्न असले तरी नावामुळे त्यांच्यात भेद पडत नाहीत. तत्व किती आहे? एकाच माणसाला सुद्धा नाव असते. या म्हणला गोविंदराव, एखादा माणूस या भाऊसाहेब, आता म्हणजे त्या काय वेगळे वेगळे आहे का त्याच्याप्रमाणे त्याला काय. एखादा माणूस म्हणला ते अमके आमदारी होऊन राहिले, माझ्या नावाने त्याच्यात भेद निर्माण होत नाही, त्याचा कुटस्थ, त्याला साक्षी म्हणतात. आपण साक्षीचा अर्थ आपण अलिप्त राहून अन्याचं आणखी प्रकाशन करणे, याला काय म्हणायचं? एखादा गुन्हा बिना झाला काय झाला म्हणलं का, म्हणलं तुम्हाला कसं माहिती, आम्हाला काय म्हणलं माहिती नाही, आम्ही फक्त बघत होतो, काय करत होतो.
साक्षी म्हणून या सर्वाचं प्रकाशन ज्याच्याद्वारा होत असते त्याला साक्षी असं म्हणतात, त्याला आत्मा असं म्हणत असतात, त्यालाच कुटस्थ असं म्हणतात. हे असं म्हणणारे कोण आहे? स्टेट स्टँडवरचे हमाल का? मग कोण? आचार्य विनिश्चित. श्रुती स्मृतीचे अर्थ आपणच होऊन मूर्त अनुष्ठाने जगात त्याला वडील असं म्हणतात, आचार्य असं म्हणतात. आचिनोचित शास्त्रार्थम, सर्व शास्त्राचा सार ज्याच्या चित्तात आहे त्याला काय म्हणायचं? आचार्य. श्रोत्रियम ब्रह्मनिष्ठम, त्यांनी हा निवाडा केलेला आहे. सामान्य माणसाला कोण विचारत असतं? आभासश्रेयाश्चैव मुखम आभासश्रया यथा गम्यते शास्त्रयुक्तिभ्याम इत्याभाषित वर्णितः. आता कुटस्थाची अस्तित्व सिद्धी करून दाखवल्यानंतर आणखी कोण लागत असतो? आभास. मग आभास आहे कशावरून? त्याच्याकरता 26वा श्लोक. कल्पना एक दृष्टांत देऊन सिद्धांत सांगितलेला. एक आरसा असतो, आरशामध्ये पाहणारा एक मनुष्य असतो आणि त्या माणसाचा आरशामध्ये काय पडलेलं असते? मग तीन झाले की नाही? प्रतिबिंबाकरता आपल्याला काय करावं लागेल? आरसा काय करावा लागेल? आरसाच नाही तर प्रतिबिंब पडलं. बरं, मनुष्यच नाही तर प्रतिबिंब कशाचं पडेल? मग त्याच्यात त्रिपुटी असावी लागते. त्याप्रमाणे दृष्टांत देऊन हा सिद्धांत सांगतात. आत्माभासश्रयाश्चैव सुखाभासश्रया यथा आणि गम्यते शास्त्रयुक्तिभ्याम मुखाभाव यशाश्रय. मुख बरं का, ज्याचं प्रतिबिंब पडलेलं आरशामध्ये असं प्रतिबिंब त्यालाच आभास त्याला आभास असं म्हणत असतात. मुखाचा असे तीन मानावे लागतात. त्याप्रमाणे आत्मा आभास बुद्धी आणि त्या बुद्धीमध्ये आत्म्याचं काय पडलेलं त्याला काय म्हणायचं? आभास असं म्हणतात. तुमच्या विचारसागरामध्ये चांगला विचार केलेला आहे. ह्या ज्या अवस्था आहे कोणाच्या आहे सगळ्या आत्मस्वरूपाच्या ठिकाणी कोणती अवस्था नाही. हा आभास आणला कुठून? पुढे तुम्हाला काही वादी लोक आभास मान्य करतात तयार नाही, ते आभास मानलाच पाहिजे. आत्माभासश्रयाचैव मुखाभास येतात याप्रमाणे. आणि दर्पणामध्ये आपलं आणखी मुख पडत असतं, जे दर्पणात पडलेलं असतं त्याला आभास म्हणायचं, त्याला प्रतिबिंब म्हणायचं. प्रतिबिंबाच्या उपलब्धीकरता अगोदर काय पाहिजे? बिंबाचा.
एक कोणीतरी ग्रस्त आपला दाढी बिडी करत होता, आरसा असा समोर ठेवला होता. त्याचा मित्र आला, तो मित्र बरोबर मग तो हाका मारायला लागला. मग तो जो दाढी करणारा मनुष्य त्या माणसाला म्हणा या बिंब म्हणायला लागला. तो म्हणला काय वेड आहे का तो, काय माणूस असून बिंब असं म्हणतो. तो म्हणला आरशात काय दिसते? ज्या अर्थी प्रतिबिंब दिसते त्या अर्थी बिंब काय केलं पाहिजे? मग तुझं प्रतिबिंब कशात पडलं? आरशात. मग तू कोण झाला? बिंब झाला की. एक दृष्टांत सांगितलं. म्हणून एक आत्मा आणि बुद्धी आहे का नाही, आणि त्या बुद्धीमध्ये आत्म्याचं घडलं प्रतिबिंब, त्यालाच आभास असं म्हणायचं. काय म्हणायचं? त्यालाच वेदांतशास्त्रामध्ये जीव असंही म्हणणार. त्याच्या पुढे अवस्था आहे. मग हे कशावरून तुम्ही मानलं? मुखाचा जसा दृष्टांत देऊन आणि सांगितलं त्याप्रमाणे आत्म्याचा दृष्टांत देऊन आहे. मला मुखामध्ये असल्या आरशामध्ये असलेलं प्रतिबिंब दिसतं आणि तो म्हणजे तो आत्म्याचं प्रतिबिंब काही दिसत नाही, पण मानता कशावरून? त्याच्याकरता शास्त्रयुक्तिभ्याम. सर्वच गोष्टी सर्वाला ज्ञात होत असतात, परोक्ष होत असतात का? हे पहा, एखादी चोरी केली, पाप झालं, दिसतं का ते? मग कशावरून? फल भोगावं लागलं. विनाकारण सरकार त्याला दंड करत असतो का गुन्हेगार म्हणून दंड करतो? म्हणजे काय करावं लागतं? एक मनुष्य म्हणायला लागला, म्हणला चोरी करून पैसा मिळवायचा आणि त्याला शिक्षा केली कोणी? न्यायाधीशांनी. म्हणलं न्यायाधीश साहेब तुम्ही शिक्षा का विनाकारण मला कशाला शिक्षा केली का बरं? म्हटलं तू चोरी केली की. म्हणलं चोरी तरी कशा करता केली? पैसा करता. आणि तुम्ही तरी नोकरी कशा करता? दोघांचा धंदा कोणता आहे? एकच आहे. पण एकाच्या क्रियेपासून पाप उत्पन्न होतं आणि जोडून या जरा शास्त्रयुक्तिभ्याम त्या भाषा वर्णिता. कारण आपल्या धर्मामध्ये जास्त किंमत कोणाला आहे? शास्त्राला आहे. एखाद्या माणसाने सिद्धांत सांगितला, म्हणला का तो सिद्धांत सांगितला कुठला? श्रीमद भगवत गीता. ते वारकरी लोक असेल ना, ते प्रमाणजन्य असेल तरच मानतात, नाही तर मनातलं प्रमाण कोणतंही नाटकातलं गीत म्हणू देत, मग त्यांना विचारलं, म्हणले तुम्ही सांगितलं कोणाचं? म्हटलं ज्ञानेश्वरी म्हटलं. तर प्रमाण मानतात. संताच्या वाङ्मयाला काय मानतात? आणि संत वाङ्मय सोडून किती जरी चांगलं असलं तरी ते काय करीत नाही, मानत नाही. अशा रीतीने शास्त्राच्यावरून आभासाचं वर्णन करून सांगतात. आता त्याच्यावर ते आक्षेप घेतात बघा. तर म्हटलं तुम्ही एक वेगळा आभास मानण्याची काही आवश्यकता? त्याच्याकरता पुढचा श्लोक आहे 27वा श्लोक. म्हणलं कशावरून नाही, त्याच्या बुद्ध्यावचिन्न कूटस्थो लोकांतर्गमागमो कर्तुम शक्त्या घटाकाशियो आभासेन किं वद. बुद्धिवच्छिन्न कूटस्थ लोकांतर्गमागम. बुद्धी लागली आहे का नाही, मग त्याला अवच्छेदक म्हणतात. आत्मस्वरूप आहे ना, ते व्यापक आहे, त्याला बुद्धी नावाचा काय लागला? हे पाय काय आकाश आहे, आकाशाला एखादा बुद्धी नाही का नावं येत असतात त्यांना. आकाशाला घटा उपाधी लागली, कोणतं नाव आलं? घटाकाश आहे ना. जसं बुद्धी उपाधी लागली म्हणजे त्या चैतन्याला कोणतं नाव येत असते मग? नाही ना काय उपाधीने येणारी नावं असते ना, ते पाहिजे. बुद्धीवर चिन्ह चैतन्य कुटस्थ लोकांतर्गमागम. कुटस्थ नाव उगीच झालं आत्म्याला का बुद्धी अवच्छेदामुळे आलं? नाही, आकाशाला घटाकाश हे नाव कोणामुळे आलं? घटाची उपाधी काढली तर हे पण लग्नपत्रिका असते, त्याच्यामध्ये वर आणि वधू असतात. एका बाजूला कोण असते वधू, एका बाजूला काय असते? मग त्याला वर का म्हणायचं? अरे वर का म्हणायचं? ते वधू उपाधी लागली. कोणालाही वर म्हणतात, कोणती उपाधी लागली? वधू उपाधी करून टाकली तर वर कोण? तसं कुठंच ते नाव कोणा मिळालं? बुद्धी. बुद्धी उपाधी काढली तर त्याला नाव नाही ना काही. बुद्धी उच्छन्न कुटस्थ, बुद्धी या उपाधीने युक्त असलेला कुटस्थ लोकांतर्गमागम नाही का. ते आपले वेदांतशास्त्र आहे बघा. वेदांतशास्त्रामध्ये आहे ना जीवाचा काही नाही, नाश नाही, फक्त काय परिवर्तन आहे, नाश नाही जीवाचा. देहाचा नाश आहे. कोणाचा? त्याच्यामध्ये असलेला जीव या देहातून काय करतो तो? निघून जात असतो. देह मात्र काय होतं? मग या लोकातून त्या लोकात, त्या लोकातून त्या लोकात, या देहातून अनेक दुसऱ्या देहामध्ये जीव जात असतो. देह मात्र मुक्त झाला म्हणजे काय? देहाने मुक्त होत असतो का? नाश पावणे हा देहाचा काय आणि अविनाशत्व हा धर्म कोणाचा आहे? आत्म्याचा. किती प्रयत्न केला तरी आत्म्याचा काय होत नाही, आणि किती राखला तरी एक दिवस आपल्या जातीवर गेल्याशिवाय त्याला काय म्हणायचं? शरीर. राखत राखत देह पडे. मुक्त झाला म्हणजे शरीराने मुक्त होत असतो का? मग कशाने होतो? बोधाने. मग परीक्षितीला मेला नाही का? मग शरीराने मुक्त झाला का देहाने? बोधाने. मरण माझे मरण गेले लोकांचे नाही का? मुक्त कितीही केलं तरीसुद्धा जो आपल्या म्हणजे विवेक श्रीमद भगवद्गीतेमध्ये दुसऱ्या अध्यायामध्ये सुंदर सांगितलेलं आहे. लाख जरी प्रयत्न केला तरी वासंसी जीर्णानी. आणि आत्मा कसा अविनाशी तद्विद्येन सुंदर विवेक आहे. ते कठोपनिषदातले मंत्र आहे. कुठले? दुसरे जर एकाएकी सांगून काही भाग होत नाही. मग अर्जुन शोक करतो म्हणतो, शोक निवृत्ती करता हे सगळे आत्मज्ञानाने शोकाची काय होते? कैसे निव शोक जाळीन कोणा ते जरी रस प्रसाद रस कल्लोळी. कोणता प्रसाद? ज्ञान हाच काय प्रसाद आहे सर्व दुःखाना प्रसन्नाचे. पेढा प्रसाद सांगितला का? मला एक दृष्टांत. बुद्धिवच्छिन्न चैतन्य हे लोकांतर्गमागम कर्तुम शकता शक्य असल्यामुळे आणि घटाकाश किंमत घटाकाशाने घट उपाधी लागल्यामुळे आकाशाला काय येते? कुठेही नेता येतात. पण जी उपाधी जात असते का आकाश जात असते? पण नाव येतं ना त्याच्यावर ते आकाश परिच्छिन्न आहे का व्यापक आहे? त्याचा आत्मा परिच्छिन्न आहे का व्यापक आहे? म्हणून बुद्धी या उपाधीने युक्त असलेला कुटस्थ गमागम करीत असल्यामुळे पुन्हा अभ्यासाची आवश्यकता काय असा प्रश्न आहे.
त्याच्याकरता एक दुसरा श्लोक आहे बा. शृण्वत्संग परिच्छेद मात्रा जीव भवे नाही अन्यथा घटकुड्यारी रवचिन. शृण्वत्संग परिच्छेद मात्रा जीव भवे, केवळ परिच्छेद मात्राने कुटस्थाच्या ठिकाणी जीवभाव उत्पन्न होऊ शकत. शृणु म्हणजे ऐक, असंगा परिच्छेद मात्रा जीव भवे नाही. कोणती उपाधी लागल्यानंतर जीवत्व दशा प्राप्त होत नाही. मग बुद्धीच उपाधी लागल्यानंतर जीवत्व दशा का प्राप्त होते? त्याचा पतला फरक. असंगा परिच्छेद मात्रा जीव अन्यथा घटकोड्याची बुद्धीच्या ऐवजी घट उपाधी लागली मग जीवत्व दशा प्राप्त होते का? बुद्धाची उपाधीने जीवत्व दशा का प्राप्त होते? घट या उपाधीने जीवत्व दशा का प्राप्त होत नाही? नाहीतर उपाधी लागली की जीवत्व येत असते, तर घट उपाधी चैतन्याला लागली तर घटाला काय म्हणावं लागेल? मग घट जीव होत असतो का? पुढे मग तुमच्या म्हणण्याप्रमाणे उपाधी लागल्यानंतर जीव होतं, मग घट उपाधी लागल्यानंतरही काय होईल मग? असा तर अनुभव येत नाही. मग कोणती उपाधी लागली म्हणजे जीवत्व येत असते का बुद्धी उपाधी लागल्यानंतर जीवत्व येत असते? शृणु संघा परिचित मात्र जीव नाही, केवळ अवच्छेदक लागल्यानंतर जीवभाव प्राप्त होत नाही. अन्यथा घटकुड्यादि रवचिन्हस्य जीवता. घटकुड्यादि म्हणजे घटाची उपाधी लागली, भिंतीची उपाधी लागली तर जीवच होईल. नाही लक्षामध्ये तुमच्या थोडा श्लोक कळायला कठीण आहे. त्याने काय सांगितलं? आभासाची आवश्यकता नाही. बुद्धीच्यामुळेच लोकलोकांतराची काय होते? बुद्धी उपाधी आपल्याला आभासाची सिद्धी करून दाखवायची आहे ना. बुद्धी उपाधी लागल्यामुळे आणखी लोकलोकांतराची काय होते? प्राप्ती होते. तसंच म्हटलं मग घटाची उपाधी लागली तर जीवदशा काय होईल? प्राप्त होईल. मग घट उपाधी लागली तर जीवदशा का प्राप्त होत नाही? तुमच्या म्हणण्याप्रमाणे जीवदशा काय झाली पाहिजे? उपाधी लागली की जीवदशेला आला तर घट या उपाधीने काय झालं पाहिजे? मग बुद्धीसुद्धा कशी आहे? हे पहा, घट जसा जड आहे तसं बुद्धीसुद्धा काय? ती का चेतन स्वरूप आहे का ते? मग बुद्धी उपाधीने जर जीव उत्पन्न होतं, जीवत्व येते, तर घट या उपाधीने काय आलं पाहिजे?
जीवत्व आलं पाहिजे असं तर दिसून येत नाही. अन्यथा घटकुड्यादी तुमच्या म्हणण्याप्रमाणे केवळ बुद्धी उपाधी लागली तर जीवत्व येते, तसं त्याप्रमाणे घट या उपाधी लागल्यानंतर घटालाही काय आलं पाहिजे? जीवत्व आलं. मग घटाला बाळू घट घेऊन ये म्हणण्याचं कामच नाही, घटालाच म्हणायचं घटोबा इकडे या. तो घट घेऊन स्वरूप आहे. जड उपाधी लागली, मग जड उपाधी लागल्यामुळे सुद्धा जीवत्व यायला पाहिजे. म्हटलं येत नाही, त्याच्यात चेतन असावं लागतं. काय बुद्धीमध्ये चैतन्याचा काय पडतो? चैतन्ययुक्त बुद्धी लागली म्हणजे जीवत्व दशा होत. काय होते? केवळ घटाने हो बुद्धीने होत. मग त्याच्यामध्ये मग तुला आभास काय केला पाहिजे? मानलाच पाहिजे. हे शृण्वत्संग परिच्छेद मात्रा जीव भवत नाही. अन्यथा घटकुड्यादी घट आणखी भिंत वगैरे आदी करून रवचिन्हस्य जीवता त्याच्यामुळे सुद्धा जीवत्व उपाधी झाली पाहिजे. अहो म्हटलं थोडा फरक आहे की असं काय विचारता तुम्ही? घट भिंत वगैरे आणि बुद्धीमध्ये फरक आहे. बुद्धी स्वच्छ आहे आणि घट भिंत वगैरे कसं आहे? म्हणून घट वगैरे आणखी हे उपाधी लागल्यामुळे जीवत्व प्राप्त होत नाही. बुद्धी उपाधी लागल्यामुळे जीवत्व दशा काय होते समजतं आहे. आपण एखादा चहा घ्यायला लागलो, एखाद्या भांड्यामध्ये चहा आला नाही का, आणि एखाद्या काचेच्या ग्लासमध्ये चहा आला, दोमध्ये काय आहे? एक उपाधी कशी आहे? मलिन. एक उपाधी कशी आहे? कपामध्ये आला तर मलिन उपाधी आहे आणि काचेच्या प्याल्यात आला तर तशी बुद्धी कशी आहे? काचेसारखी आहे का? आणि तुमची घट उपाधी वगैरे आधी करून हे कसे आहे? मलिन आहे. दोन भाग आहे ना, नाही समजलं का? मलिन एखाद्या कपामध्ये आपल्याला काय आला? चहा आला, कप हा कसा आहे आणि काचेच्या आला तर स्वच्छ आहे. त्याप्रमाणे घट भिंत भिंत उपाध्या कशा सगळ्या आणि बुद्धी उपाधी कशी आहे? मग बुद्धी उपाधी स्वच्छ असल्यामुळे जीवत्व दशा प्राप्त होते. घट वगैरे भिंत भिंत उपाधी लागल्याने जीवदशा प्राप्त होत. तो श्लोक आहे 29वा. न कुड्य सादृशी बुद्धी.
कुड्य म्हणजे भिंत, भिंतीप्रमाणे बुद्धी आहे का मग? कारण स्वच्छत्वात तिथे चिंता. तू असं म्हणशील की ती स्वच्छ आहे असं जर म्हणशील तरीसुद्धा अस्तुनाम तुझं म्हणणं आम्हाला काय मान्य आहे. परिच्छेदे किम स्वाच्छेन भवित, केवळ परिच्छेदाने आणि स्वच्छतेने कोणताही लाभ होऊ शकत नाही. आता एक दृष्टांत पुढे दिलेला आहे, त्याचा विचार आधी करू आपण. तो दृष्टांत कसा, एखादा तांदूळ विकणारा मनुष्य आहे आणि तांदूळ विकते वेळी दोन भांडे आहे, एक आहे काचेचं भांडं आणि एक आहे लाकडाचं भांडं, नाही का. दोन भांड्याने तो काय करतो, तांदूळ विकतो. त्याच्यातला फरक कोणता आहे? तांदूळ नाही का, त्याच्यामध्ये परिमाणामध्ये बदल पडत नाही, पण लाकडी शहरामध्ये विकत घेणारा तांदूळ असलेलं तांदूळ त्याचा काय पडत नाही प्रतिबिंब. आणि काचेच्या भांड्यामध्ये तांदूळ जर आपण विकत घेतले तर त्याच्यात तांदूळ काय दिसतात? इथं आपण जातो ना कुठेतरी स्वागत होते आपलं, मग एखादा मग असतो किंवा काय, एक मग असतो का नाही, आणि त्या मगामध्ये असं चहा वगैरे देतात. आपल्याला वाटते भरपूर चहा असला पाहिजे, म्हणून सर डोकावून पाहिले एक घोट बाजार दिसते बा, काय दिसते. आणि काचेच्या भांड्यात आणला तर बघावं लागते का लांबूनच दिसते? काय दिसते? काचेचं भांडं कसं आहे आणि तो मग कसा आहे, मलिन आहे. चहामध्ये फरक आहे का? फरक कशामध्ये आहे? एकात प्रतिबिंब दिसते आणि एकात म्हणजे दोघांमध्ये काय परिमाणात फरक नाही. मग कशामध्ये प्रतिबिंबामध्ये काय तोच दशा. नाही बरं. न बुद्धी सादृशी बुद्धी, बुद्धी भिंतीप्रमाणे जडस्वरूप नाही, कशी आहे स्वच्छत्वात असं जर तू म्हणशील तर अस्तुनाम परिच्छेद किंवा साक्षात भवे तथा अस्तुनाम परिच्छेदामुळे साक्ष्य देणे तुला काय लाभ होणार आहे? तांदूळ कोणत्याही भांड्याने घेतलं तरी तांदूळ किती मिळणार आहे? हे काही काही पोरं असतात ना जेवायला, काय एखाद्या आंब्याच्या रसाचं जेवण असेल, मग त्या आंब्याच्या रसात द्रोण असावे लागतात. काय आंब्याच्या रसाचा एखाद्याला लहान द्रोण केलेला असतो कोणता, तो उठून जातो, मोठा जातो.
पण तो वाढणारा जो असतो ना ते पडी ठरलेली असते का. मोठा द्रोण असो का आपण रस किती वाढणार, पण ते मला का मग दोघांमध्ये फरक कोणता आहे? रसात फरक पडला का भांड्यामध्ये? काय काय काचेचं भांडं असेल तर काय दिसेल, आणि एखादा मग असेल तर मग फरक कशा रसा आहे का नाही? तांदळामध्ये फरक नाही पडला, प्रतिबिंबात पडला. काचेच्या भांड्यात काय दिसते? तांदळाचं प्रतिबिंब दिसते, आणि मगामध्ये काय दिसत नाही. त्या प्रतिबिंबालाच आभास म्हणायचा. काय म्हणायचं? आणि तो आभास काय करत असतो? कोण बाह्य पदार्थाकरता ज्ञान करून कोण देत असतो? आभास. ब्रह्मचैतन्य आणि आभास ह्या दोहोची आवश्यकता असते. आभास काय करतो? आत्तापर्यंत आपल्याला एखाद्या पदार्थाचं ज्ञान नसते, घटाचं ज्ञान नाही. आभास काय करतो? अज्ञानाचं प्रकाशन करतो. घट आहे असं ज्ञान होते. कोणतं? ब्रह्मचैतन्य काय करते? घटाचंही सुद्धा काय करू? मी घटाला घटरूपाने जाणलं, हे काम कोणी केलं? घट आहे, आभास आहे. दोघांची काय आहे? म्हणून तुला आभास काय केलं पाहिजे? आणखी क्रमाक्रमाने याच्यामध्ये आणखी पुढे सांगितलेलं आहे त्याच्या अधिक विचार कधी करू, कधी करू बघ. 29वा आकडा आहे ना, बरं का? त्याला फार महत्व. कोणाला जर काही दक्षिणा द्यायची असली तर 100 रुपये नाही, 101 रुपये द्यायला, 50 रुपये नाही, किती द्यायला पाहिजे? एकच्या आकड्याला काय, शून्याला काय नाही, म्हणजे 7 9 वगैरे, तर 29 आकडा आहे ना, शुभकारक आकडा आहे त्याचा अधिक राहिलेला अभिषेक कधी जावा.